भारत स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झाले. 78व्या वर्षात आपण पदार्पण करतोय. त्यानिमित्ताने स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा आणि वरिष्ठांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मी संजय जाधव. मालटेकडीवर आम्ही रोज सकाळी येतो फिरायला आणि मित्रपरिवार इथं आम्ही हे करतो. आज सर्व भारतीयांना 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्या खूप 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 शुभेच्छा. आणि या आजच्या अशा मंगलदिनी ज्या लोकांमुळे, ज्या लोकांनी आपलं स्वतःचं बलिदान केलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य दिलं आणि या स्वातंत्र्यानंतरच आपलं जे काही देशाची प्रगती झाली आणि या प्रगतीमुळे आपण आज हे करतो, तर याचे खरे जे कर्ते आहेत हे त्या काळातले जे आपले लोक होते, आपले देशवासी होते, की ज्यांनी त्यांचं सर्वस्व म्हणजे घर सोडलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी खूप मोठं असं बलिदान केलं. अनेक लोकांनी बलिदान केलं, अनेक लोक स्वातंत्र्यवीर झाले. त्या सर्व लोकांना आम्ही स्मरण करतो आणि त्या लोकांच्या आठवणीतून आम्ही आमचा चांगला हा आमचा जो देश आहे हा असा चांगला घडवू आणि या देशाला घडवण्यामागे आम्ही प्रत्येकाने आपापलं योगदान द्यावं असं मी तुम्हा सर्वांना, यंग लोकांना विनंती करतो. तुम्हाला एक गंमत सांगतो, मोठेपणा नाही, पण आज सकाळी मी अमेरिकेहून आलो, जवळपास एक सव्वा महिना तिकडे होतो आणि जसं विमान या आपल्या देशाला, आपल्या मातीला जसं टच झालं असं गहिवरून आलं. तुम्ही कितीही मोठ्या देशांमध्ये, कितीही प्रगत राष्ट्रांमध्ये, कितीही खूप विकसित देशांमध्ये जा, पण आपला देश हा आपला देश असतो आणि आपण आपल्या देशासाठी झरलं पाहिजे, झगडलं पाहिजे आणि आपल्या देशाला विकसित केलं पाहिजे, एकामेकांना सर्वांना मदत केली पाहिजे. तर हे पुनश्च त्या सर्व वीरांना ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांना मी नतमस्तक होतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिलीप पाटील वाकोडे, इंजिनियर. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन महोत्सव, राष्ट्रीय महोत्सव. या आनंदाच्या क्षणी एक असं एक वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक भारतीय, आबालवृद्ध, तरुणाई अत्यंत उत्साहानं आपला राष्ट्रीय सण हा साजरा करायचा प्रयत्न करतात. झेंड्याला वंदन करून त्यांना कृतकृत्य झाल्यासारखं वाटते. पण आज हा आपला आनंदाचा दिवस जो आपण पाहतो आहोत, या दिवसाचा आनंद घेण्यासाठी आपण आपल्या जे आपले स्वातंत्र्य योद्धे होते की ज्यांनी घरादाराची रांगोळी करून बलिदान देऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अथक प्रयत्न केले, त्यांचंसुद्धा आज आपण स्मरण केलंच पाहिजे. आणि त्यांना हा आज आपण आठवण केल्याशिवाय हा साजरा करणे म्हणजे हे त्यांना एक खरोखर विसरल्यासारखं होईल. ते तरुणाई जी आहे आज हे देशाचे काय आहे, बोन आहे, यांना एक हे आहे की तुम्ही चांगलं काम करा, पैसा कमावा किंवा हे करा, पण देशासाठी सुद्धा तुमचं काहीतरी देणं लागतं हे बिलकुल विसरू नका. आणि आपला असाच हे तुमचा आनंद असाच द्विगुणित राहो, वर्षानुवर्ष आपल्या भारतीयांना असा आनंद साजरा करू आणि भारत देश आपला बलवान हो, हे सदिच्छा आपल्या शुभ सर्व भारतीयांना देऊन मी माझे दोन.
वंदे.
आपल्या देशाला समर्पित क्रांतिकारांच्या यांना सद्भावना व्यक्त करतो. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्व अमरावतीवासियांसहित देशाला, देशाच्या नागरिकांना सदिच्छा अर्पण करतो. भारत माता की.